नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील पांगरी या गावी आहे. एकात्मिक बाल विकास योजना प्रकल्प अर्धापूर बीट पांगरी केंद्र प्रांग पांगरी या ठिकाणी राष्ट्रीय पोषण जनजागृती अभियान राबवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम गावातील सरपंच, ग्रामसेवक, प्रतिष्ठित नागरिक, महिला, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच लहान सर्कलच्या कांबळे मॅडम उपस्थित होत्या. पूर्ण तालुक्यामध्ये ही मोहीम चालू आहे. राष्ट्रीय पोषण जनजागृती अभियान मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक अंगणवाडीमधून चालू आहे आणि खरंच हा आहार किती महत्त्वाचा असतो ते आपण जाणून घेऊया.
येथे अंगणवाडी केंद्र पांगरी, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथे राष्ट्रीय पोषण महाअभियान जनजागृती दोन हजार चोवीस एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पूर्ण महिनाभर आपल्या इथे पोषण अभियानाचे विविध कार्यक्रमाचं आयोजन असते. त्यातील आज धान्याची रांगोळी, आहाराचं प्रात्यक्षिक, फळभाज्या, पालेभाज्या यांचं महत्त्व, सर्व माहिती आजच्या कार्यक्रमामध्ये सांगणार आहोत. तरी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सरपंच स्थान स्वीकारावं असे त्यांना विनंती. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्या सौ जिजाबाई गुलाबराव कुटेकर, शिक्षिका कांबळे मॅडम, सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करते. आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ सरपंच मॅडम यांचं स्वागत मी कानुपात्राताईला विनंती करते, त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
ते पोषण महा म्हणजे एक ते तीस तारखेपर्यंत पोषण महा आपल्याला साजरा करायचा आहे. जागतिक संघटनाने गे म्हणजे कसं आहे, गेल्या वर्षी पण केला होता इथं. आणि एक पहिला आम्ही एक सप्ताह करत गेलो एक ते सात सप्टेंबरपर्यंत. पण आता एक महा एक पूर्ण महिना एक तारीख ते तीस तारखेपर्यंत आपल्याला दररोज उपक्रम जे शासनाने दिलेले आहेत ते.
मी कांबळे आज पांगरी येथे पोषण महा बद्दल एक एक पोषण आहार सप्ताहाबद्दल पोषण महाबद्दल एक अंगणवाडीमध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याबद्दल अंगणवाडीमध्ये जे अंगणवाडी कार्यकर्तीने पोषण महाबद्दलचे जे पाकृती केलेले आहेत त्या पाकृती ऊस कडधान्य आहेत, टी एच आरच्या पाकृती आहेत आणि जे काय आपल्याला दररोज आहारामध्ये प्रोटीन आहे, जे शरीराला आवश्यक प्रोटीन पाहिजे त्या पूर्ण पाकृती ठेवण्यात आलेला आहे. तसेच या महिन्यामध्ये आम्हाला अनिमिया, ग्रोथ मॉनिटरिंग, वर सहा महिने पूर्ण झाल्यावर सातव्या महिन्यात वरचा आहार, पुन्हा पोषण और पढाई बी आणि जे नवीन तंत्रज्ञान येते सांगायचे असते त्यासाठी नवीन नवीन उपक्रम आहेत ते आम्हाला गावामध्ये राबवण्यासाठी ह्या महिन्यामध्ये नवीन नवीन उपक्रम वेळापत्रकाप्रमाणे अंगणवाडी केंद्रामध्ये आम्ही राबवत असतो. त्याचप्रमाणे आज इथं पोषण आहार सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्याबद्दल महिलांना अनिमिया काय आहे, अनिमिया होण्यासाठी आपल्याला काय काय दररोज आपण आहारामध्ये कडधान्य खा खायला पाहिजे, त्याचप्रमाणे हिरव्या पालेभाज्याचा वापर करायला पाहिजे. दररोज आपल्या अंगणवाडीमध्ये अंगणवाडीच्या घरासमोर शेवग्याचं झाड असते, शेवग्याच्या झाडापासून आपण अनेक पाक अनेक पाकृती करायला पाहिजे. त्याच्यामध्ये शेवग्याच्या फुलाचे, शेवग्याच्या पानाच्या आपण धपाटे करता, शेंगा तर खातोच आपण नेहमीच, पण नवीन याच्यामध्ये फुलाचा आणि पानाचा सुद्धा वापर करून आपण नवीन आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करायला पाहिजे. त्याचप्रमाणे अनिमिया होऊ नये त्यासाठी आपण दररोज हिरव्या पालेभाज्याबरोबर दूध, दुधाचे पदार्थ खायला पाहिजे. त्याच्यामध्ये दररोज कोणी जर अंडे खात असतील तर अंडे खायला पाहिजे. आता नवीन शिव मॅडमचा उपक्रम आहे की नो शुगर ओनली प्रोटीन. आता नो शुगर ओनली प्रोटीन तर आपण दररोज आहारामध्ये उठल्या उठल्यानंतर सगळ्यांचा उपक्रम असतो की तोंड धुतल्यानंतर लगेच आपण चहा पितो. चहा बरोबर आपल्याला साखर पण शरीरात जाते, त्या चहा अजिबात नको असं मॅडमचं म्हणणं आहे की फक्त आपण प्रोटीन घेतले पाहिजे. प्रोटीनसाठी कडधान्याचा वापर आला, त्याच्यामध्ये त्यांनी इथं पाकृती करून दाखवलेली आहे. सर्व डाळ्याचा भाजीपाला भा आपल्या जीवनामध्ये दररोज उपक्रम के हे केला पाहिजे. मिक्स डाळ आपण डाळी खातो, फक्त एक तुरीचे वरणच करतो, त्याच्यामध्ये मिक्स डाळी सुद्धा करायला पाहिजे. मुगाच्या डाळीमध्ये, तुरीच्या डाळीमध्ये मिक्स केलं तर आपल्या दोन्ही डाळी दररोजच्या जेवणामध्ये जाते. आहारामध्ये चवळी चवळी ठेवलेली आहे त्यांनी, अं, मसुरीची डाळ ठेवलेली आहे, अं, पुन्हा मुगडाळ ठेवलेली आहे. तुमच्या घरामध्ये मुगा असते, चणे असते, वाटाणे असते, त्याच्या दररोज आपण कडधान्य म्हणून सकाळी आहारात एक आपण फक्त सकाळी उठलं की चहा, ब्रेड किंवा पोहे, मुरमुरे असे आपण खाऊन नाश्ता ते करतो, तर त्या त्याप्रमाणे नाही करायला पाहिजे. पोषण महा पूर्ण महिनाभर साजरा करून सांगायला पाहिजे की आपण दररोज आहारामध्ये सकस निरोगी राहण्यासाठी आहाराबरोबरच आपलं आरोग्य पण चांगलं असायला पाहिजे. आरोग्य चांगलं राहण्यासाठी आरोग्य तपासणी करायला पाहिजे. आरो आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपला परिसर सुद्धा आपल्या स्वतःच्या सुरुवाती घरापासून केली पाहिजे. घराचं स्वच्छ घर जर असेल तर आपलं मन प्रसन्न पाहिजे. घरामध्ये स्वच्छता, घराबाहेरील स्वच्छता आपण करून चालत नाही, तर घराच्या शेजारील सुद्धा स्वच्छता आपण केली पाहिजे. आता पहा, ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला स्वच्छता अभियान सुद्धा राबवायचं आहे गावामध्ये. तर आपलं घर आणि आपला परिसर स्वच्छ करून चालणार नाही, तर करत करत आपल्याला गाव सुद्धा स्वच्छ करायचं आहे. आणि याच्याबरोबर नवीन एक शिव मॅडमचा उपक्रम आहे की एक एक पेड माँ के नाम. आता आपण एक झाड लावत होतो, पण आता नवीन उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम म्हणजे मुलांच्या हाताने ते झाड तुम्हाला तुमच्या घरी लावायचं. त्या मुलांना सुद्धा पाहिजे की हे झाड मी स्वतः लावलेले आणि त्यांचे फळ मी खातो. त्याचा एक उद्देश ते आहे. पुन्हा एक झाड लावण्याचा एक दुसरा उद्देश आहे. पहा, आपल्याकडे दोन हजार वीस मध्ये कोरोना आला होता. कोरोना येऊन पूर्ण महामारी झाली, तेव्हा आपल्याला काय तपासणी केलं होतं? तपासणी ऑक्सिजन. ऑक्सिजन तपासण्याचं काय की आपल्याला शरीरासाठी हवा स्वच्छ पाहिजे. कार्बन डायऑक्साईड आपल्याला घेतो सोडतो, त्याच्याबरोबर हवा सुद्धा. त्यासाठी स्वच्छ हवेसाठी तुम्हाला स्वच्छ निरोगी राहण्यासाठी, स्वच्छ मन ठेवण्यासाठी आपल्याला झाडं सुद्धा लावली पाहिजे. एक झाड प्रत्येकाने मुलाच्या हाताने लावून घ्या, तिथं पाठी लावा, बोर्ड लावा, एक पेड माँ के नाम, म्हणजे आपल्याला स्वच्छ ऑक्सिजन तुमच्या तुमच्या घरी तयार होते. त्यासाठी नवीन एक उपक्रम आहे, एक पेड माँ के नाम आणि नो शुगर ओनली प्रोटीन. जेव्हा जेव्हा मॅडम गावात आल्यानंतर हे उपक्रम नवीन गावामध्ये राबवले जातात की नाही हे पाहण्यासाठी शिव मॅडम शंभर टक्के हमखास प्रत्येक गावामध्ये तुम्हाला विचारणार आहेत. हे उपक्रम प्रत्येक गावामध्ये राबवण्याचा त्याचा उद्देश आहे. त्याचबरोबर त्यांचा नवीन एक उपक्रम आहे. मॅडम राजस्थानमध्ये जाऊन आलेले आहेत. त्यांनी त्यांचा उपक्रम घेऊन आले की बालिका पंचायत स्थापन करायची. बालिका पंचायत स्थापन करण्याचे की कारण एकच उद्देश आहे त्यांचा की मुली सक्षम झाल्या पाहिजे. त्यांनी त्यांच्या शिक्षण करत करत, अभ्यास करत करत त्यांना व्यवहारिक ज्ञान सुद्धा आलं पाहिजे. गावामध्ये काय चाललेलं आहे, गावामध्ये कोणत्या कोणत्या स्कीम येतात. आता तुमच्या गावामध्ये स्वच्छता आलेली आहे, आता पुन्हा तुमच्या गावामध्ये हुंडाबंदी येते किंवा बालविवाह होते. आता तुमच्या गावामध्ये नवीन बालविवाह होते, ह्या मुलीच मुलींना सांगते. आधी चर्चा मुली मुली होते.